देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक 20. प्रल्हाद आणि विष्णूचं युद्ध. थकलेला, भागलेला, भुकेलेला आणि संत्रस्त प्रल्हाद मैदानी प्रदेशात आला. तिथे मानवी वस्ती दिसू लागली. तसा तो नकळत हरखला. असुर राज्यातून त्याला अपमानित करून हद्दपार करण्यात आलं तेव्हापासून त्याच्यावर दुर्दैवांची न कोसळणारी मालिका सुरू झाली होती. कधी न पडणारे प्रश्न आता त्याला छळू लागले होते, तर दुसरीकडे भूक, थकवा आणि त्यामुळे सतत येत असलेल्या ग्लानीमुळे तो अगदीच पिडून गेला होता. तो त्या गावाजवळ आला तेव्हा सायंकाळ झालेली होती. गावाभोवतीची शेतं हवेवर डोलत होती. गाईगुरांच्या हंबरण्याचा आवाज, मुलांचे खेळ आणि आरडाओरडा, वृद्धांच्या पिंपळाखाली गावगप्पा आणि ललनांची सायंकाळच्या कामांची लगबग यामुळे वातावरण जिवंत झालेलं होतं. खूप काळ प्रल्हादानं असं दृश्य पाहिलं नव्हतं. तो जवळ आल्यावर गावकऱ्यांचं त्याच्याकडे लक्ष गेलं. येणारा तरुण प्रचंड थकलेला आहे हे लक्षात येताच तरणे बांड गावकरी त्याच्या दिशेनं धावले आणि त्याला उचलून पिंपळाखाली घेऊन आले. पाणी पाजलं. प्रल्हादाला जरा हुशारी वाटली. तो उठून बसला आणि गावकऱ्यांच्याकडे कृतज्ञतेनं पाहू लागला. कोण तू मुला? खूप दुरून आलेला दिसतोस. कोठे निघाला होतास? एका वृद्धानं विचारलं. कश्यपांनंतर एवढ्या स्नेहार्द्रतेनं प्रश्न विचारणारा हा दुसराच. पण काय उत्तर द्यावं यांना? असुर राज्य ओलांडेपर्यंत तर आपण प्रल्हाद आहोत असं सांगणंही प्राणघातक होतं. पण हे माणसांचं राज्य आहे, इथे आपल्याला कसं वागवतील?
Sample complete. Ready to continue?